जलाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां
तर राम राम मंडळी, कसा आहे सर्व? मी तुमचा लहान भाऊ अजिंक्य पाटील. तर आपल्या या मराठी चॅनलवर बऱ्याच दिवसांनी मोठी व्हिडिओ येत आहे, कारण आपली शंभर दिवस शंभर मिनी ब्लॉग चॅलेंज सिरीज सुरू आहे. आपण जास्त मोठे ब्लॉग केले नाही, शॉर्ट्स ब्लॉगवर आपण फोकस करतोय. तर आज आपण चाललो आहोत vasaiला Tungareshwar Trek करायला. आपल्या जोडीला आयुष आहे, प्रज्योत आणि अजून एक जण आहे, तर कोण ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. आणि तुंगारेश्वर आता ओपन आहे का, किती लांब आहे ते आपल्याला सर्व कळेल, किती ट्रेकिंगला टाईम लागतो सर्व याच्यात तुम्हाला कळेल. आता सकाळचे सात वाजलेले आहेत, आपली साडेसातची ट्रेन आहे, आपण निघूया इकडून. तर आता पुढे जाऊन तुम्हाला सर्व मी सांगेलच की स्टेशनपासून तुंगारेश्वर जायला किती टाईम लागतो सर्व काय. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करायला विसरू नका. तर आता आपण घरातून निघालेत ना, आपल्याला पाऊस लागलेला आहे आणि मौसम एक नंबर झालेला आहे, मस्त पाऊस वगैरे पडलेला आहे. तर आता आपण जाऊया. आपल्या ट्रेक करताना पाऊस लागला तर अजून मजा येणार आहे. आता मी जातो फटाफट स्टेशनला, नाही तर परत पाऊस यायचा ना आपल्याला भिजवायचा, आधीच आपण भिजलेले आहेत. तर आता आपण तिकीट काढायला आलेलो आहोत. आजचा आपला स्पॉन्सर आयुष पाटील आणि प्रज्योत जोशी. आपण आता विरारला आलेलो आहोत आणि एवढं धुकं आहे की जीवदानीचं मंदिर सुद्धा दिसत नाही आहे. आता आपण चाललेलो आहोत तुंगारेश्वरच्या इकडे आणि पाऊस सुद्धा लागलेला आहे. तर आम्ही सर्व छत्री घेऊन चाललेलो आहोत पुढे पुढे. आपण तुंगारेश्वरला पोहोचलो आहोत आणि आपला ट्रॅक झालेला आहे सुरू. आणि इकडे तुम्ही बघू शकता एक ओहळ असा आहे आणि आपल्या जोडीला तिघ जण आहेत. आणि इकडे मस्त कुत्रा पाण्यामध्ये पोहत आहे, तुम्हाला तो दाखवतो मी.
कटाक्षधोरणी विरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि.
इकडे आलेलो आहोत, हा मेन गेट आहे आणि इथून आपल्याला यायचं आहे पुढून. आणि आता बघू तिकीट वगैरे काय लागतंय का, तसं आपण जाऊया.
त्वदुत्तरीयमेखले मनो विनोदमद्भुतं पिबन्तु भूतसुन्दरी.
आता आपण तिकीट वगैरे काढलेलं आहे. किती रुपये तिकीट आहे? चौसष्ट चौसष्ट रुपये एकाचं कसं काहीतरी आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल किंवा व्हिडिओच्या खालती येईल. तर आता आपण मध्ये आलेले आहेत आणि ही एंट्री आता झालेली आहे आपली. आणि समोर तर तुम्ही बघू शकता मस्त झाडात वगैरे. तर तुम्हाला मुंबईच्या जवळ जर ट्रेक करायचं असेल साधा सिंपल, तर तुम्ही इथे येऊ शकता. त्याचं लोकेशन तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ट्रॅकला सुरू होऊन फक्त अजून पाच मिनिटं सुद्धा झालेली नाही आहेत. बघू किती टाइम लागतोय. तर आता आपण इकडे थांबलेले आहेत, मस्त की थोडाफार फोटो वगैरे काढले ना, आता जाऊया वरती.
इकडे खूप चांगलं लिहिलेलं आहे, प्रोटेक्ट नेचर ब्युटी. तर आता आपण इकडून चाललेलो आहोत आणि त्या साईडला मस्त धबधबा आहे. आता आपण तिथे सुद्धा जाणार आहोत. आपला ट्रॅक सुरू करून पंधरा वीस मिनिटं झालेत, पण मजा येते. मस्त पाऊस वगैरे पण पडतोय मध्ये मध्ये. बघूया किती टाइम लागतोय, पण मस्त जंगलाचा ट्रेक रस्ता आहे. आणि तुम्हाला आणि बघा या साईडला आपण तिथे सुद्धा जाणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे अपघात स्थळ म्हणून दिलेलं आहे, आता आपण तिकडे चाललेलो आहोत. हा जो मागे दिसतोय तो रस्ता, आता आपण तिकडून जाऊया. तर आता आपण मध्ये आलेले आहेत आणि मस्त जंगलाचा रस्ता एक नंबर वाटत आहे. पाऊस वगैरे पण पडतोय. तर बघू आता मध्ये काय नजारा आपल्याला बघायला मिळणार आहे. मला तर धबधबा आहे वाटतं इकडे, मस्त की आवाज येतोय पाण्याचा. तर बघूया जाऊन नक्की काय आहे आणि तुम्हाला मी सुद्धा दाखवतो. त्या पाण्यात बसल्या मस्त एन्जॉय करत. पाण्याचा फोर्स बघा, आपण इकडून क्रॉस करून आलेलो आहोत.
ये देखिए अपना ब्लॉगर, ये दे, यही है वो, यही है, यही है वो, आठवां अजूबा यही है.
धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धु बन्धुरा स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे.
हमारे ब्लॉगर यहाँ पे आ चुके हैं और यहाँ पे बहुत ज्यादा रिस्क है.
रिस्क है तो इश्क है.
चालू आहे,
लेकिन इश्क है तो इश्क बर्बाद है.
चालू आहे का पण?
हाँ, हे दगड
तर आता आपण इकडून चाललेले आहेत. हे आणि पडला आणि जोरदार पाणी आणि आपला मोबाईल पाण्यातून सुद्धा जाऊन आलेला आहे.
आणि आपला पहिला भेंगडा आहे की भेंगडा खरोखर.
कवर काय कामाचं, कवर काढलेलं, बघू आता कसं चालतोय, आवाज व्यवस्थित येतोय का नाही.
एवढं खड्डा आहे ना.
तो तुझ्यापेक्षा लांब आहे, लक्षात ठेव.
हा जरा हा ये आता हात पकड
राईट.
भाई. इकडे इकडे सावकाश आहे का?
वाचलं सामान वाचलं.
इकडे जाम निळ आहे.
मला
ये ये पकडू का?
आणि अशा प्रकारे आमचा गाईडच इकडे मागे राहिलेला आहे.
आणि अशा प्रकारे आम्ही बाहेर निघालेलो आहेत.
अरे तोंड तर दाखव तुझं.
अरे तू दिसतच नाही राजा, तोंडात नाही दिसत तुझं.
तर आमचा गाईड आता आलेला आहे थकत थकत.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजं कपालिकां टमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव.
तर आता एक तास झालेला आपल्या ट्रेक करत करत, ते एक तास झालेला आहे. तर आज थोडा आपण तिकडे थांबलेले, पण आता खूप थकायला झालेला आहे. तिथे थांबू आणि मस्त की खाऊया. आणि आता आपण एका लोकेशनवरून पोहोचले, अजून अर्ध्याहून जास्त बाकी आहे बहुतेक. तर आता आपण मस्त मेदू वडे खाऊया, तर खूप भूक लागलेली आहे ट्रेक करून. आणि आता मी या लोकेशनवर चाललो मस्त खायला.
ॐ नमः शिवाय.
ऍक्च्युली उधर इझी आहे, इधर कठीण आहे. हे बाबा सावकाश जा, नाही तर जाईल पाण्यात. तर आता आपण लोकेशनकडे पोहोचलेलो आहोत. दोन मिनिटातच आपण जाऊया मंदिरामध्ये आणि आपण चेंज सुद्धा केलेला आहे. तर एक दीड तास लागला आपल्याला पूर्ण ट्रेक करायला. अजून सुद्धा आपल्याला पाच सहा मिनिटं लागतील. आता मी डायरेक्ट तुम्हाला मंदिरामध्ये भेटतो.
संतति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी विरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि.
आता आपण तर आता आपण हनुमानाच्या मंदिरात आलो. आपण महादेवांच्या मंदिरात सुद्धा गेलो, पहिले दर्शन घेतलं. आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सर्व दाखवतो. तर हे हनुमानाचं मंदिर, जय हनुमान जय श्रीराम. हे हनुमानाचं मंदिर आहे. तिकडे तुंगेश्वर महादेवांचं मंदिर आहे. आता तुम्हाला तिकडे जाऊन सुद्धा मी दाखवतो. आणि इकडून मेन सीडी आहे, तिकडून आपण खालती आलो. तर आता मी तुंगेश्वर महादेव मंदिराच्या बाहेर उभा आहे. इकडे तुंगेश्वर महादेवांचं मंदिर आहे, इकडे हनुमंतांचं मंदिर आहे आणि इकडचा परिसर खूप छान आहे. तर आम्ही मंदिरात आलो होतो, आम्ही विचार नव्हता केला की आपल्याला पूजा वगैरे करायला मिळेल. आम्ही फक्त दर्शनासाठी आलो होतो, पण आम्हाला इकडे पूजा सुद्धा करायला मिळाली. परफेक्ट टायमात आलो. ही शेवटी महादेवांचीच कृपा आहे. आम्ही नशीबवान आहेत असं तुम्ही सुद्धा बोलू शकता. आणि हा जो मेन गेट आहे, वरती मार्केट वगैरे पूजाचं सामान वगैरे भेटेल. आणि हे स-, दिव्याचं आहे दीपस्तंभ आणि हे मंदिर आहे. आणि हा मंदिराचा समोरचा परिसर आणि या पायऱ्यावरून आपण आलो होतो. आता तुम्हाला मी मंदिराचं सर्व दाखवलं. आता बाकीचं तुम्हाला वरती जाऊन बाकीचं मार्केट वगैरे सुद्धा दाखवतो. आहे मंदिर आणि मंदिराच्या वरचे डोंगर बघा काय ढग आलेले आहेत, मस्त आहे की एक नंबर वातावरण.
आणि इकडे समोर पायऱ्यांसारखं आहे वरती जायला, तर आपण तिथे सुद्धा जाऊन बघू जर पॉसिबल. तर आता आपण मंदिरातून बाहेर निघाले आणि हा तुम्ही परिसर बघा, इकडे डॅम आहे, वॉटरफॉल सुद्धा बोलू शकतो जे काय आहे ते. तर आता आपण तिथे आलेलो आहोत. इकडे मस्त आहे की एकदम शांतता आहे. पुढे पब्लिक वगैरे, तिकडे गोंगाट वगैरे आहे, तिकडे शांतता आहे. तर आपण आता इकडे थांबूया जरा आणि मागचा व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर आहे. तर मी आता पटापट चेंज करतो आणि जातो पाण्याच्या मध्ये आणि तुम्हाला तिकडचं दाखवतो की वॉटरफॉल वगैरे कसं आहे आणि एक नंबर वाटत तिकडचं वातावरण. तुम्ही सुद्धा नक्की या, तुम्हाला मी सर्व डिटेल सांगतो. तर आता आपण चाललेले आहेत पुढे, जिकडे वॉट जिकडे वॉटरफॉल आहे. तर मी इथून चालले आहे, तुम्ही बघू शकता मागचं. केलं केलं बरं.
गणाधीशा गणाधीशा गजवक्ता.
आता आम्ही तिकडून ट्रॅक करत करत असं या साईडून चढून वरतून अशी इकडे खालती उतरून या लोकेशनला पोहोचलेलो आहोत. आणि इकडे आहे वॉटरफॉल. तर आता आपण आलेलो आहोत वॉटरफॉल कडे. तर हा आहे Tungareshwar Waterfall. तर इकडे मेन वाला आहे आणि इकडे छोटा वाला आणि आयुष थांबलेला आहे.
तो गाइस यहाँ पे फोटोशूट चल रहा है हमारा एंड अभी हम ट्राई करने वाले हैं इधर ऊपर जाने का. कशावर पण पाहिजे पण फक्त बघून बघून
तर इकडून आता आपण वरती जायचंय, दोघं तिघ जण गेलेत. तर हा आपण चांगला वॉटरफॉलचा नजारा सोडून जाऊया वरती. बघू आता किती टाइम लागतो आपल्याला खालती उतरायला. दुसऱ्या रूटने आपण जाणार आहोत. आता आपण इथून वरती चढलेलो, पण वरती रस्ता नाही दिसत आहे. तर आता बघूया की कुठून जायचंय. आणि आपण इथून असं एकदम खडी चढाई चढत आलेले आहेत.
फोन मध्ये वाटते तू किती उंच आहे ना किती नाही. हा ना, हा तू पण दिसताय. तो गाइस यहाँ पे दो हे ना भाई, भारी वाटतंय. असं वाटतंय तुम्ही किती उंच आहेत ना किती नाही. दोस्तो एक
कपालिका चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव।
इकडे बघ.
जटाकटाह
ए प्रज्योत सिरियस घेतला तुझं बोलतो.
विलोलवीचि वल्लरी विराजमान
तो काय झालं बघ त्याला. तो बघ.
किशोरचन्द्रशेखरे.
तो बघ, आता दुसरा पाहिजे. अरे आता परत घेत झाला. तर आता आम्ही इकडून चाललेलो आहोत परत, आणि इकडून बघा जिकडून आपण आलो होतो तिकडूनच चाललो, तो रस्ता तर आपल्याला भेटला नाही. इकडे बरेच जण आता पब्लिक वाढत चालले, आता आपण जाऊया घरी. काय हा रे आला इकडे. आता आम्ही या पायरींवरून वरती आलो तर तुम्ही बघू शकता किती खोल आहे. आता आपण जाऊया पुढे, काहीतरी मंदिर कसं काहीतरी आपण ते जाऊन बघूया काय नक्कीच. आपण वॉटरफॉल सुद्धा कव्हर केलं आणि बाकीचं सुद्धा कव्हर केलं. आता बघू पुढे काय आहे. तो आता हे माझ्या मागे जे परशुरामाचं मंदिर आहे आणि परशुरामाच्या मंदिराच्या मागे जिकडे गोमुख आहे तिकडून बारा महिने पाणी येत राहते आणि आपण त्या रूटने आलो आणि हा सुद्धा इकडे चांगला रस्ता आहे, तिकडून सुद्धा आपण जाऊ शकतो. मला पण तेच वाटतंय. तर आता आम्ही खालती उतरत आहेत आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. त्यासाठी एवढंच, आपण भेटूया नंतर. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पाऊस वगैरे पण लागलेला नाही, आता आम्ही चाललेलो आहोत खालती. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आपल्या hundred days hundred mini vlog challenge series बघायची असेल ती सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. त्यासाठी एवढंच, बाय बाय.
ओके प्रशांत अधिक शाणा ना पण.
लिटरली तिकडे हे लावला, चुना लावला.
अरे आता ते त्यांचा साप आता इकडून बसणार.
भाई तो सोडणार नाही. अरे मला फर्स्ट वाटलं ते.